सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे वाघाची कातडी व हस्तिदंत तस्करी करण्यासाठी जवळ बाळगणाऱ्या टेंभुर्णीतील ढवळेनगर येथील एका घरावर सोलापूर ग्रामीण पोलीस, टेंभुर्णी पोलीस व वन विभागाच्या संयुक्त पथकाने छापा टाकून या घरातून एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वाघ सदृश्य वन्यजीव प्राण्याचे सोलून काढलेले, कडक झालेले, सुकवलेले अंदाजे 2.5 लाख रुपये किमतीचे कातडे व अंदाजे 1 लाख रुपये किमतीचा हस्तिदंत असा एकूण सुमारे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शनिवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी हा छापा टाकला. या प्रकरणी एका संशयित आरोपीस पोलिसांनी अटक केली असून माढा न्यायालयात हजर केले असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. अमोल विजयकुमार शहा, वय 45, राहणार ढवळेनगर, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. याविषयी पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की टेंभुर्णीतील ढवळेनगर भागातील अमोल विजयकुमार शहा यांच्याकडे हस्तिदंत व वाघाचे कातडे असल्याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलिसांना गोपनीय बातमीदारांकडून समजली. सोलापूर ग्रामीण पोलीस नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे हे पोलीस पथकासह कारवाई करण्यासाठी टेंभुर्णी येथे आले. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांची भेट घेऊन त्यांनी याविषयी माहिती दिली व कारवाई केली.